सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
श्री लक्ष्मीकांत वाचनालयात मराठी राजभाषा दिन उत्साहात संपन्न. ग्रंथदिंडी, व्याख्यान आणि साहित्यिक सन्मानाने कार्यक्रमाला विशेष रंग. कर्जत येथील श्री लक्ष्मीकांत सार्वजनिक वाचनालय व ग्रंथसंग्रहालय मराठी राजभाषा दिन अभिमानपूर्वक आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आला. या निमित्ताने भव्य ग्रंथदिंडी, नामवंत साहित्यिक व पत्रकारांचा गौरव तसेच मराठी भाषेच्या समृद्धीवर सखोल व्याख्यान यांचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन, सरस्वती पूजन आणि कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेला पुष्पार्पण करून झाली. यानंतर शिशु मंदिर शाळेच्या विद्यार्थ्यांनी पारंपरिक वेशभूषेत ग्रंथदिंडी काढली. विद्यार्थ्यांनी मराठी भाषेचा अभिमान व्यक्त करणारे फलक हातात धरून घोषणा दिल्या. इयत्ता चौथीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या गीतगायन आणि नृत्यांनी उपस्थितांची मने जिंकली. कार्यक्रमात प्रमुख व्याख्यान सुचिता जोगळेकर यांनी दिले. त्यांनी मराठी भाषेच्या व्याकरणाचे शुद्धीकरणाचे महत्त्व सांगत संस्कृत आणि मराठीतील नाते यावर प्रकाश टाकला. त्या म्हणाले, मराठीला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला आहे. ही गौरवाची बाब असून तिच्या संवर्धनासाठी सर्वांनी एकत्रित येणे खूप गरजेचं आहे. कार्यक्रमाच्या निमित्ताने कर्जतमधील ज्येष्ठ साहित्यिक आणि पत्रकारांचा सन्मान करण्यात आला. साहित्य क्षेत्रातील योगदानाबद्दल दिलीप गडकरी, माधव भडसावळे, संजय वचकरेकर, केतन गडकरी, अरुण गांगल आणि मीरा वैद्य यांना गौरविण्यात आले. तसेच पत्रकारितेतील उल्लेखनीय कार्याबद्दल सुभाष सोनवणे, प्रभाकर गंगावणे, नरेश जाधव, बाळू गुरव, प्रशांत खराडे आणि जयेश जाधव यांचा विशेष सत्कार करण्यात आला. यावेळी ग्रंथपाल रामदास गायकवाड यांनी विद्यार्थ्यांसाठी वाचनालयाच्या विशेष योजनांची माहिती दिली. ते म्हणाले, विद्यार्थ्यांमध्ये वाचनाची आवड निर्माण करण्यासाठी ग्रंथालय सहली, स्पर्धा आणि अन्य उपक्रमांचे आयोजन करण्यात येणार आहे. कार्यक्रमाला वाचनालयाच्या कार्याध्यक्षा गायत्री परांजपे, कोषाध्यक्ष सुधाकर निमकर, सहकार्यवाह सदानंद जोशी, ज्येष्ठ सदस्य पद्माकर गांगल तसेच शिशुमंदिर शाळेच्या मुख्याध्यापिका सौ निमकर, शिक्षिका ताराराणी ढोले, मंजुषा सोनावळे, प्रीती पार्टी, उल्का सुतार, प्रज्ञा तेलवणे, सेविका सुरेखा साळवी, ग्रंथपाल रामदास गायकवाड, सहाय्यक ग्रंथपाल योगिता साखरे, लिपिक श्रीराम गांगल आणि वनिता गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमाच्या माध्यमातून मराठी भाषेच्या संवर्धनासाठी नवा जागर झाला. ग्रंथदिंडी, व्याख्यान आणि सन्मान सोहळ्याच्या निमित्ताने उपस्थितांनी मराठी भाषा आणि वाचन संस्कृती वृद्धिंगत करण्यासाठी सक्रिय योगदान देण्याचा संकल्प केला आहे. तुमच्या गावातील समस्या, प्रश्न आमच्यापर्यंत पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज म्हणून प्रशासनापर्यंत पोहोचून तुम्हाला न्याय मिळवून देऊ. तुमच्या व्यवसायाची किंवा सेवांची जाहिरात BG 24 तासवर करा. आम्ही तुमची माहिती घराघरात पोहोचू. आपल्या यशाची प्रसिद्धी आम्ही देऊ.